नमस्कार. स्पर्धा परीक्षांची तयारी करताय आणि हे रांगेतील स्थानवाले प्रश्न नेहमीच डोकं खातात, नाही का? म्हणजे दिसायला सोपे वाटतात, पण ऐनवेळी असा काही गोंधळ उडवतात. पण आता टेन्शन घेऊ नका. आज आपण अशा काही सोप्या युक्त्या शिकणार आहोत की हे प्रश्न तुमचे हक्काचे गुण बनून जातील. चला तर मग सुरुवात करूया. होतं ना असं, एच्या डावीकडे कोण, बीच्या मागे किती जण आहेत, आणि त्यातल्या त्यात जर जागांची अदलाबदल झाली की झालं, सगळंच गणित फिसकटतं. जर तुम्हालाही असं वाटत असेल ना, तर तुम्ही एकदम योग्य ठिकाणी आला आहात. आपण या प्रश्नांमागचं लॉजिक इतक्या सोप्या पद्धतीने समजून घेऊ की तुम्ही आत्मविश्वासाने उत्तर देऊ शकाल. चला बघूया आज आपण काय काय शिकणार आहोत. आपण सुरुवात करणार आहोत अगदी बेसिक फॉर्म्युलापासून, जो या सगळ्याचा पाया आहे. त्यानंतर रांगेच्या बरोबर मधल्या व्यक्तीचं स्थान कसं शोधायचं ते बघू. मग जागा बदलल्यावर जे काही गमतीशीर प्रश्न येतात त्यांच्याकडे वळू. काही खास प्रकारचे प्रश्नही हाताळू आणि हो, सगळ्यात शेवटी एका नजरेत सगळे महत्त्वाचे फॉर्म्युले बघू, म्हणजे परीक्षा आधी क्विक रिव्हिजन करता येईल. मग तयार आहात? ओके, चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाला. खरं तर रांगेतील प्रश्नांचा सगळा खेळ ह्याच एका मूलभूत सूत्रावर अवलंबून आहे. हे एक सूत्र जर नीट समजलं ना, तर समजा अर्धी लढाई आपण जिंकलीच. हे बघा, हे आहे ते सूत्र. याला तुम्ही मास्टर की समजू शकता. रांगेत एकूण किती लोक आहेत हे काढण्यासाठी आपल्याला फक्त एकाच व्यक्तीचा क्रमांक दोन्ही बाजूंनी, म्हणजे डावीकडून आणि उजवीकडून माहीत हवा. त्या दोन्ही क्रमांकांची बेरीज करायची आणि त्यातून फक्त एक वजा करायचा. आता एक महत्त्वाचा प्रश्न, हा वजा एक का करायचा? सिंपल आहे. विचार करा, आपण जेव्हा दोन्ही बाजूंनी मोजतो तेव्हा तीच व्यक्ती दोनदा मोजली जाते, म्हणजे डबल काउंट होते, बरोबर? मग तो जो एक जास्तीचा आहे तो आपल्याला काढून टाकावा लागतो, म्हणून वजा एक. एकदम सोपं आहे.
बरं, नुसतं सूत्र बघून काय होणार? चला एक उदाहरण बघूया, म्हणजे लगेच क्लिअर होईल. हा प्रश्न बघा. रांगेतील समीरचा नंबर दोन्ही बाजूंनी पंधरावा आहे, तर रांगेत एकूण किती मुले आहेत? हा प्रश्न आहे ना खूप कॉमन आहे. वेगवेगळ्या नावांनी वेगवेगळ्या परीक्षांमध्ये हमखास येतो. त्यामुळे याचं लॉजिक एकदम पक्क करून टाकूया.
आता बघा, हे किती सोपं आहे. स्टेप वन, समीरचे दोन्ही नंबर एकत्र करा. पंधरा अधिक पंधरा किती झाले? तीस. पण थांबा, इथेच गडबड होते. लक्षात आहे ना, समीर डबल काउंट झालाय. मग स्टेप टू, त्या तीसमधून एक वजा करा आणि फायनल आन्सर काय आलं? एकोणतीस. म्हणजे त्या रांगेत एकूण एकोणतीस मुलं आहेत. झालं, दोन स्टेपमध्ये उत्तर आलं की नाही? ओके, तर बेसिक फॉर्म्युला आता पक्का झालाय. आता लेवल थोडी वाढवूया, चालेल? आता आपण अशा प्रश्नांकडे वळूया जिथे दोन लोकांच्या मध्ये तिसरा कोणीतरी असतो. हे प्रश्न वाचायला थोडे किचकट वाटतात, पण विश्वास ठेवा, आपण तेही एकदम सोपे करून टाकणार आहोत. हा प्रश्न बघा आता. ए पुढून अठरावा, बी मागून सोळावा आणि सी नावाचा एक तिसराच व्यक्ती आहे जो या दोघांच्या बरोबर मध्ये आहे आणि त्याचा नंबर पुढून पंचवीसावा आहे. आता आपल्याला काढायचंय की रांगेत एकूण किती विद्यार्थी आहेत. प्रश्न वाचून थोडं कन्फ्युजन होऊ शकतं, पण अजिबात काळजी करू नका. आपण याला स्टेप बाय स्टेप ब्रेकडाऊन करूया.
चला ह्याचं कोडं सोडवूया. स्टेप वन, आधी आपण ए आणि सीच्या मध्ये किती लोक आहेत ते काढूया.
सी आहे पंचवीसावा, ए आहे अठरावा. मग त्यांच्यामध्ये किती झाले? पंचवीस वजा अठरा वजा एक म्हणजे सहा लोक. आता स्टेप टू. प्रश्नात काय म्हटलंय? सी बरोबर मध्यभागी आहे, म्हणजे ए आणि सी मध्ये जितके लोक आहेत तितकेच सी आणि बी मध्ये असणार, म्हणजे सी आणि बी मध्ये पण सहाच लोक आहेत. आता शेवटची स्टेप, सगळ्यांची बेरीज करूया. ए पर्यंतचे अठरा, मग ए आणि सी मधले सहा, मग स्वतः सी म्हणजे एक, सी आणि बी मधले पुन्हा सहा आणि बीच्या मागे असलेले पंधरा जण. या सगळ्यांची बेरीज केली की आपल्याला मिळतात सत्तेचाळीस. म्हणून रांगेत एकूण सत्तेचाळीस विद्यार्थी आहेत. पाहिलं, तुकड्यांमध्ये विभागल्यामुळे किती सोपं झालं. चला आता बघूया एक असा टाईप जो एक्झॅमिनर लोकांना खूप आवडतो, जागांची अदलाबदल, स्वॉपिंग पोझिशन्स. यात एक छोटीशी ट्रिक आहे, ती जर समजली ना तर उत्तर अक्षरशः सेकंदात येतं. प्रश्न नीट बघा. विजय आहे डावीकडून सातवा, उमेश आहे उजवीकडून बारावा. मग काय झालं? त्यांनी आपापल्या जागा बदलल्या आणि जागा बदलल्यावर विजयचा नवीन नंबर झाला डावीकडून बावीसावा. तर रांगेत टोटल किती मुलं आहेत? इथे सगळा खेळ विजयच्या नवीन नंबरवर आहे. ही अदलाबदल जरा सोपी करून समजून घेऊया. अदलाबदलीच्या आधी काय होतं? विजय सातवा, उमेश बारावा. ठीक आहे. अदलाबदलीच्या नंतर काय झालं? विजय उठून उमेशच्या जागेवर गेला आणि आता विजयचा नवीन नंबर आहे डावीकडून बावीसावा. म्हणजे जी जागा आधी उमेशची होती त्या जागेचा डावीकडून नंबर आता बावीसावा आहे. हा पॉइंट जर क्लिक झाला तर उत्तर आलंच म्हणून समजा. आता बघा गंमत. विजय आता ज्या खुर्चीवर बसलाय ती खुर्ची आधी कोणाची होती? उमेशची, बरोबर? मग त्या खुर्चीचा डावीकडून नंबर आपल्याला माहिती आहे, विजयचा नवीन नंबर म्हणजे बावीस. आणि त्याच खुर्चीचा उजवीकडून नंबर पण आपल्याला माहिती आहे, उमेशचा जुना नंबर म्हणजे बारा. झालं, एकाच जागेचे दोन्ही बाजूंचे नंबर मिळाले. मग काय, लावा आपला बेसिक फॉर्म्युला, बावीस अधिक बारा वजा एक. उत्तर काय आलं? तेहतीस. म्हणजे रांगेत टोटल तेहतीस मुलं आहेत. पाहिलं किती स्मार्टली आपण तोच पहिला फॉर्म्युला वापरला. वाह, आत्तापर्यंत खूप छान चाललंय. आपण बेसिक पाहिलं, मधली जागा पाहिली, अदलाबदल पाहिली. आता एक शेवटचा थोडासा वेगळा प्रकार बघूया. कधीकधी प्रश्न एका सरळ रंगेचा नसतो, तर एका स्क्वेअर फॉर्मेशनचा असतो. बघूया ते कसं सोडवायचं. हा प्रश्न जरा वेगळा आहे. इथे काय म्हटलंय की जेवढ्या रांगा तेवढ्याच प्रत्येक रांगेत मुली. म्हणजे समजा पाच रांगा असतील तर प्रत्येक रांगेत पाच मुली, एक्स स्क्वेअर बनला. आणि या रचनेत निलिमा नावाची मुलगी तिच्या रांगेच्या बरोबर मध्यभागी आहे आणि तिचा नंबर आहे पंधरावा. तर एकूण मुली किती? इथे सगळ्यात आधी आपल्याला हे शोधावं लागेल की एका रांगेत किती मुली आहेत. हे उत्तर फक्त दोन स्टेप्समध्ये येतं. स्टेप वन, एका रांगेतल्या मुली काढूया.
नीलिमा मध्यभागी पंधरावी आहे. याचा अर्थ काय? तिच्या पुढे चौदा मुली आणि तिच्या मागेही चौदा मुली आहेत. मग टोटल किती झालं? चौदा अधिक चौदा अधिक स्वतः निलिमा एक, म्हणजे एकोणतीस. तर एका रांगेत एकोणतीस मुली आहेत. आता स्टेप टू, आपल्याला टोटल मुली काढायच्या आहेत. प्रश्नातच दिलाय की रांगा आणि मुलींची संख्या सारखीच आहे, म्हणजे आपल्याला फक्त एकोणतीसचा वर्ग करायचा आहे. एकोणतीस गुणिले एकोणतीस, उत्तर येतं आठशे एक्केचाळीस. झालं. प्रश्न वेगळा वाटत होता, पण लॉजिक किती सरळ होतं नाही का? बरं, तर आपण आज बरेच वेगवेगळे प्रकार पाहिले आणि त्यांच्या ट्रिक्स पण शिकलो. आता एक काम करूया, या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टींना एकाच ठिकाणी आणूया, म्हणजे परीक्षेच्या आधी एक मिनिटात तुमची रिव्हिजन होईल.
हे बघा, हा आहे आपल्या आजच्या सगळ्या मेहनतीचा निष्कर्ष. तीन महत्त्वाचे प्रकार आणि त्यांचे फॉर्म्युले. पहिला बेसिक, एकूण बरोबर डावीकडून अधिक उजवीकडून वजा एक. दुसरा जागांची अदलाबदल, एकूण बरोबर एकाचं नवीन स्थान अधिक दुसऱ्याचं जुनं स्थान वजा एक. आणि तिसरा चौरस रचना, आधी एका रांगेतली संख्या काढा आणि मग तिचा वर्ग करा. ही स्लाइड म्हणजे तुमची चीटशीट आहे. पाहिजे तर याचा एक स्क्रीनशॉट काढून ठेवा, खूप कामी येईल. तर मग बेसिक फॉर्म्युल्यापासून ते अवघड वाटणाऱ्या अदलाबदलीच्या प्रश्नांपर्यंत आपण आज सगळ्या युक्त्या बघितल्या. आता खरी जबाबदारी तुमची आहे. या सगळ्या प्रकारांची भरपूर प्रॅक्टिस करा. जेवढी जास्त प्रॅक्टिस कराल तेवढा तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि मग परीक्षेत असा कुठलाही प्रश्न आला तरी तुम्ही तो सहज सोडवू शकाल. लक्षात ठेवा, सरावच तुम्हाला यशापर्यंत पोहोचवेल. शुभेच्छा.